भीमा नदी काठी 100 एकर जमीन आहे त्यांची. दोघे नवरा बायको सर्व्हिसला आहे. एक एकाला 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे. दरमहा 3 लाख रुपये त्यांना मिळतात. शिवाय दोन मुली आहेत, त्या MBBS ला आहेत. आणि विजापूर शहरामध्ये नाही नाही म्हणलं तर 20 करोड रुपयाचे त्यांची घर आहे आणि बाकीची संपत्ती वेगळी आहे. विनाकारण काहीतरी म्हणतात. ते कशाला उभे राहिले? कमवण्यासाठी नव्हे, आपली सेवा करण्यासाठी उभे आहेत. आणि 9 तारखेला, 7 तारखेला आपण घड्याळाच्या चित्रासमोर असलेले बटन दाबून घड्याळाला प्रचंड मत देऊन राष्ट्रवादी पक्षाला प्रचंड प्रचंड मताने निवडून आणावं म्हणून मी पुन्हा पुन्हा आपणास विनंती करतो आणि मी दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी सन्माननीय साहेबराव टोले साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
संख जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या संख येथे निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या जत तालुक्याचे माजी आमदार, तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब, त्याचबरोबर या संख गावचे उपसरपंच आणि स्वर्गीय बसवराज पाटील काका यांचे सुपुत्र, तुमचे आमचे कार्यकर्ते नेते माननीय सुभाष पाटील, त्याचबरोबर
चालू आहे की तुमचं? 19 जण बघायला लागले, चालू आहे.
आमच्या पक्षाचे सर्व I M Biradar sir, Phutane sir, market कमिटीचे सभापती, माजी सभापती दैगोंडा बिरादार आणि जिल्हा परिषदच्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या उमेदवार सौ भारतीताई बसवराज पाटील आणि संख पंचायत समिती गणाचे पंचायत समितीचे उमेदवार माननीय तुकाराम टोणे आणि भिवर्गी, सॉरी, भिवर्गी गिरगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार जगदेव बिराजदार आणि त्याचबरोबर या संख गावच्या आजी माजी सर्व सरपंच, उपसरपंच, सरपंच, सोसायटीचे चेअरमन व त्यांचे सर्व संचालक आणि संख परिसरातून आलेले माझे सर्व तरुण कार्यकर्ते, मित्र, बंधू आणि भगिनींना मी प्रथम नमस्कार करून या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करीत आहे. बंधूंनो, आता त्या माझ्या अगोदर दोन तीन वक्त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांच्या मनोगणामध्ये असं म्हटलं गेलं की बसवराज पाटील यांची कन्या सौ भारती मॅडम यांना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभा राहायची काही गरज नव्हती, परंतु त्याची गरज काय आहे मी या समोर आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, आपला जो नेता स्वर्गीय बसवराज काका पाटील यांनी अर्ध्यातून तुम्हा आम्हाला सोडून गेल्यामुळं बसवराज पाटील साहेबांनी जिल्हा परिषदमध्ये निवडून गेल्यानंतर त्यांनी जो या जिल्ह्यामध्ये एक प्रकारचा संख गावचा तर नव्हे, परंतु जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक असा ठसा उमटवला की आज सुद्धा जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर बसवराज पाटलांचं नाव तिथं घेतलं जात आहे. आणि ते काका गेल्यामुळं अर्धवट आमचा विकास राहिलेला आहे, तो विकास पूर्ण करण्यासाठी काकांची मुलगी परत जिल्हा परिषदमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सौ भारती मॅडम यांना आपण संख जिल्हा परिषदमध्ये गटामध्ये उभं केलेलं आहे. मित्रांनो, स्वर्गीय बसवराज काका पाटील यांनी त्यांच्या उपाध्यक्ष पदाच्या कारभारामध्ये खरोखर जिल्ह्याच्या राजकारणाला एक दिशा दिली, वळण दिलं आणि या जिल्ह्यामध्ये संख गावाचं नाव लौकिक केलं. आणि म्हणून अर्धवट राहिलेला जो कारभार आहे, विकास आहे, तो निश्चितपणे भारती मॅडम पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. बंधू, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे उमेदवार उभा केलेले, दुसरा उमेदवार आहे पंचायत समितीला, ज्याने 35 वर्षे शिक्षक म्हणून नोकरी केले आणि आदर्श विद्यार्थी घडवले, तो आमचा बंधू तुकाराम टोले हे सुद्धा चांगल्या प्रकारे, चांगल्या वळणावर, जनमानसामध्ये चांगलं त्यांचं नेतृत्व आहे, म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तिसरे उमेदवार गिरगाव गणातून जगदीश बिराजदार, एक तरुण तडफदार प्रामाणिक कार्यकर्ता, सर्व जनतेशी नाळ जोडणारा, नाळ जोडलेला कार्यकर्ता आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, काही लोक गल्ली बोळातून 2 दिवस बाकी आहेत निवडणुकीला, तर कृपया मी आपल्या सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो, कुठल्याही भूलतापाला आपण बळी पडू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आणि अशा प्रकारे मी विनंती करून आपण येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ या चिन्हावर, घड्याळ या चिन्हाला मतदान करून आमचे तिन्ही उमेदवार निवडून द्यावे अशी परत एकदा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर संघाचे युवा नेते सन्माननीय सागर पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
हॅलो. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप साहेब, संघचे विद्यमान उपसरपंच सुभाष पाटील, जत तालुक्याचे संघ पंचायत गटाचे माजी पंचायती सदस्य साहेबराव टोणे, भिवरगीचे माजी पंचायत समिती सदस्य बेळिंगण्णा बिरादार आणि
आशीर्वाद आपल्याला लागणार म्हणजे लागणार. आणि येत्या 7 तारखेला सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण घड्याळ या चिन्हाच्या समोर बटणं दाबून आपल्याला आपला आशीर्वाद मिळावा एवढी विनंती करतो आणि मग भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर उमेदवार सौ भारती बसवराज पाटील यांना विनंती व्यक्त करावी.
ಮೊದಲಿಗೆ ಈ ಸಂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟಕದ ಎಲ್ಲ ಮತದಾರ ಬಾಂಧವರಿಗೆ, ತಂದೆ ತಾಯಿಗಳಿಗೆ ಹಾಗೂ ಗುರು ಹಿರಿಯರಿಗೆ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರಿಗೆ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಸಂಕದೂರಿನ ಆರಾಧ್ಯ ದೈವ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಲಾಯವ ದೇವಿಯನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ಹಾಗೂ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಬಸವರಾಜ್ ಕಾಕಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಪುಣ್ಯ ಸ್ಮೃತಿಗೆ ವಿನಮ್ರ ಅಭಿವಾದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸಿ ನನ್ನೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನ ಶುರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಾನು ಸಂಘ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟಕದಿಂದ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಹಾಗೂ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿಯ ಉಮೇದ್ವಾರಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಬಂದೀನಿ. ನನ್ನ ಪರಿಚಯ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಜನತೆಗೆ ಐತೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿನಿ. ಯಾಕಂದ್ರ ನಾ ಮದುವೆ ಆಗಿ ಹೋದ್ರು 25 ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾ ಸಂಘದಾಗೆ ಇದೀನಿ. ಯಾಕಂದ್ರ ಸಂಘದಾಗ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತೀನಿ. ಹಿಂಗಾಗಿ ನಾನು ಪರಿಚಯ ಹೇಳೋದ್ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅನಸ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರ ನಾ ಸಂಘದೂರಿನ ಮಗಳದೀನಿ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲಾರ ಮಗಳದೀನಿ. ನಾ ಇಷ್ಟ ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಅವ್ರ ಇವ್ರನ್ನ ಅವ್ರ ಹೆಂಗದಾರ ಇವ್ರ ಹಿಂಗದಾರ ಇದು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ನಮ್ಗ. ನಾವು ಹೆಂಗದೇವು ಅನ್ನೋದು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದ್ ಜಾಸ್ತಿ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರ ಸ್ವರ್ಗೀಯ ಬಸವರಾಜ್ ಕಾಕಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರು 40 ವರ್ಷ ಸಂಘದಾಗ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ. ಹೆಂಗ ಮಾಡ್ಯಾರ ಅನ್ನೋದು ನನಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತೈತಿ. ಯಾಕಂತ ತಿಳ್ಕೊರಿ, ನನಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ಅವ್ರು ಹೆಚ್ಚು ತಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಸಮಯ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಹೆಚ್ಚಾಗಿ ಜನಸೇವೆಗಾಗಿ ತಮ್ಮ ಸಮಯವನ್ನ ಮೀಸಲಿಟ್ಟಾರ.
ನಾ ಇವತ್ 10 ದಿವ್ಸ ಪ್ರಚಾರದಾಗ ತಿರ್ಗಾಡಿದ್ರ ಹಿಂಗ ಅನಸ್ತಲ್ರಿ, ಎಲ್ಲಾರ ಮನ್ಯಾಗ ಎಲ್ಲಾರ ಮನಸ್ನಾಗ ನಮ್ ಕಾಕ ಅದಾರ ಅಂತ ಅನಸ್ಲಾತೈತಿ. ಈಗ ಉಮೇದ್ವಾರ ನಾ ಅಲ್ರಿ, ಪ್ರತಿಯೊಬ್ರು ನೀವೇ ಉಮೇದ್ವಾರ. ಯಾಕ ತಿಳ್ಕೊರಿ, ನಮ್ ಕಾಕಾನ್ ಸ್ವಪ್ನ ನಾವ್ ಇವತ್ ಪೂರ್ಣ ಮಾಡೋದೈತಿ. ಕಾಕಾನ್ ವಾರಸ ನಾವ್ ಮುಂದೆ ತಗೊಂಡೋಗ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಭಾರತಿ ಕೇವಲ ಬಸವರಾಜ್ ಕಾಕನ್ ಮಗಳಲ್ಲ, ನೀ ಸಂತದೂರಿನ ಮಗಳದಾಳ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮಗಳದಾಳ. ನೀವು ಕಾಕಾನ್ ಮ್ಯಾಗ ಎಷ್ಟ್ ಅಭಿಮಾನ ಪ್ರೀತಿ ಇಟ್ಟಿರಿ, ಆ ಅಭಿಮಾನಕ್ಕೆ ಒಂದು ಪೋಚ್ ಪಾವತಿ ಕೊಡ್ಕಾಲ ಬರುದು 7ನೇ ತಾರೀಕು ಎಲ್ಲಾರು ಗಡ್ಯಾಳ ಬಟನ್ ಮುಂದೆ ಗಡ್ಯಾಳ ಚಿಹ್ನದ ಮುಂದೆ ಬಟನ್ ದಾಬಾಸ್ ನನಗ್ ನಿವಡಸ್ ತರ್ತೀನಿ ಅಂತ 100% ಖಾತ್ರಿ ಐತಿ. ನಾವ್ ಹೆಂಗಾಗತ್ರಿ ಅಂದ್ರ ಒಂದ್ ಆಧಾರ ಕಳ್ಕೊಂಡಿವಿ. ಈಗ ನಮ್ ಹಿಂದ ಒಂದ್ ಬ್ಯಾಕ್ ಬೋನ್ ಇತ್ರಿ, ಬಸವರಾಜ್ ಕಾಕಾ ಅಂತಕ್ಕಂತ ಒಂದು ಸ್ತಂಭ ಇತ್ತು. ಆ ಸ್ತಂಭ ಜರ ನಮ್ ಕೂಡ ಇತ್ತಂದ್ರ ನಾವ್ ಬಹಳ ಹೈರಾಣ ಆಗ್ತಿದ್ದಿಲ್ಲ. ಯಾಕಂತ ತಿಳ್ಕೊರಿ, ಅವ್ರಂಗ ತಲಿ, ಅವ್ರಂಗ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡುದು, ಚತುರತೆ, ಶೈಕ್ಷಣಿಕ ಕಾರ್ಯ, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯ, ರಾಜಕಾರಣ ಎಲ್ಲಾದ್ರಾಗ ಅವ್ರು ಬಹಳಷ್ಟು ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಪರ್ಸನ್ ಇದ್ರು. ಆದ್ರ ನಾವ್ ಹೆಂಗಾಗಿದೇವ್ ಅಂದ್ರ, ಈಗ ನಮ್ ತಮ್ಮ ಏನ ಸಣ್ಣ ಅದಾನ್ರಿ, ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ನಾವು ಹೆಂಗಾಗಿದೇವ್ ಅಂದ್ರ ಆಧಾರ ಕಳ್ಕೊಂಡವ್ರಾಗಿದೇವು. ಅದಕ್ಕ ಆ ಆಧಾರ ನೀವೆಲ್ಲ ಆಗಿ ನಿಂತು ನಮ್ ಕಾಕಾ ಹೆಂಗ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಎಷ್ಟ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ, ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ದರ್ಜಾ ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ಯಾರ, ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಗೆಲ್ಲ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳನ್ನ ಒದಗಿಸ್ಯಾರ, ಆಮೇಲೆ ವಾಡಿ ವಸ್ತಿ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ಯಾರ, ಆಮೇಲೆ ಮುಂದ ಹೆಂಗಾಗ್ಯದ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಯಾವ್ಯಾವ ವ್ಯವಸಾಯಕ್ಕೆಲ್ಲ ಸಹಾಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಹಂಗೆ ನಾವು ಮುಂದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಕಾಕಾನ ಪಾವುಲ್ ಮ್ಯಾಗ ಪಾವುಲ್ ಇಟ್ಟು ನಾವ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ವಚನ ಕೊಡ್ಲಾತೀನಿ. ನಾವು ಈ ರಾಜಕಾರಣ ಇಳಿದಿದ್ದು ಒಂದೇ ಉದ್ದೇಶ, ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮಗ, ರಾಜಕಾರಣ ಇಳಿದಿದ್ದು ಇಷ್ಟೇ, ನಮ್ ಕಾಕಾನ ಹೆಸರು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಒರೆಸ್ಬೇಕು, ನಮ್ ವಾರಸ ಕಾಕಾನ ಹೆಸರು ಇನ್ನೊಂದ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಫಡ್ಕಾಸ್ಬೇಕನ್ನೋ ಒಂದೇ ಉದ್ದೇಶಕ್ಕಾಗಿ ನಾನು ರಾಜಕಾರಣ ಇಳಿದಿದ್ದು. ಇಷ್ಟೇ ನೀವೆಲ್ಲಾರು ಒಂದ್ ನಮ್ದ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಹೆಸರು ಉಳಿಸ್ರಿ. ನಾವ್ ಯಾರ್ಯಾರು ಅನ್ನೋರಲ್ರಿ, ಆಡೋರಲ್ಲ, ಯಾರು ಕೂಡ ಜಗಳಕ್ ಹೋಗೋರಲ್ಲ, ತಕರಾರ್ಕ್ ಹೋಗಲ್ಲ, ಹೋಗೋರಲ್ಲ. ಇದೆಲ್ಲ ಸಂಘದ ಮಂದಿಗೂ ಗೊತ್ತದ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರ ನಮ್ ತಮ್ಮ ಈಗ ಸರ್ಪಂಚ್ ಆಗ್ಯಾನ. ಸರ್ಪಂಚ್ ಹೆಂಗ್ ಅದಾನಂದ್ರ ಅವ ಆಡೋ ವಯಸ್ನಾಗ ಈಗ ಸೊಸೈಟಿ, ಸರ್ಪಂಚ, ಸಂಸ್ಥಾ ಎಲ್ಲ ಅವ್ನ್ ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಐತಿ ಭಾರ. ಅದನ್ನೆಲ್ಲಾ ನಿಭಾಯಿಸಿ ಅವ ಹೆಂಗ್ ಅದಾನ, ಸಂಯಮಿ ಅದಾನ ಅನ್ನೋದು ನಿಮ್ಗೂ ಗೊತ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರ ಈಗ ಬಹಳ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಅವ್ನ್ ನೋಡಾಕತ್ತೀರಿ ನೀವು. ಅಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಮತ್ತು ಕೈಯಾಗ ನೀವು ಅಧಿಕಾರ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಂದ ಅಭಿಪ್ರಾಯ ಅದ. ಅವನ ಭುಜಕ್ಕ ಭುಜ ಕೊಟ್ಟ ಅವನ ಹಿರಿಯ ಅಕ್ಕಾಗಿ ನಾ ಎಷ್ಟು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಹೋಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಾಕ್ ಸಾಧ್ಯ ಅದ, ಅಷ್ಟೆಲ್ಲಾ ಕೆಲಸ ನಿಮಗ್ ಮಾಡಿ ತೀರಿಸ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಇವತ್ತು ನಿಮಗ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೀನಿ. ನೋಡ್ರಿ, ಯಾರೋ ದಿಲ್ಲಿಯವ್ರು ರಾತ್ರಿ ಒಂದ್ ಬಾರಾಕ್ ನಮಗ್ ಮನುಷ್ಯ ಒಂದ್ ಮನುಷ್ಯ ಬೇಕಂತಂದ್ರ ಯಾರ್ ದಿಲ್ಲಿಯವ್ರು ಬಂದ್ ನಮ್ಗ್ ಸಹಾಯ ಮಾಡಲ್ರಿ. ಸಂತ ದೂರಿನ ಪೊಲೀಸ್ ಪಾಟೀಲ್ ಗೌಡ್ಕಿ ಮನೆತನದ ಹೆಮ್ಮೆ ಮಗ ಅದಾನ, ಯಾವತ್ತೂ ನಿಮಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ವಿಶ್ವಾಸ ನಮಗ ನಿಮಗ ಬಿಡ್ಲಾರ್ದ ಅವಿನಾಭಾವ ಸಂಬಂಧ ಐತ್ರಿ. ಇದು ಹಿಂದೂ ನಿನ್ನಿದಲ್ಲ, ಕಡಿ ತನಕ ನಮಗ್ ನೀವು ಬೇಕು, ನಿಮಗ್ ನಾವ್ ಬೇಕು. ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಸಂಬಂಧ ಕೇವಲ ರಾಜಕಾರಣಕ್ಕೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ರಿ, ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಸಂಬಂಧ ಕಡಿ ತನಕ ಇರ್ಬೇಕು. ಅವಿನಾಭಾವ ಸಂಬಂಧದ ಇದು. ನಾವು ಸಾಕು ದೂರಿನ ಮಗಳದೀವಿ, ಲಾಯವನೇ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ಯಾರ, ನೀ ಯಾಕೆ ಮಾಡ್ಬಾರ್ದು? ಅದಕ್ಕಾಗಿ ನನಗ ಟೋಡೆ ಸರ್ಗಿ ಜಗದೇವಪ್ಪ ಬಿರಾದಾರ್ ಅವರಿಗೂ ಈ ಬರುವಂತ 9ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಿಮ್ ಮನೆ ಮಗಳನ್ನ ಎತ್ತಿ ಹಿಡಿದು 100% ಆರಿಸ್ತಿರ್ತೀರ ಅಂತ ನನಗೆ ಭರವಸೆ ಐತಿ. ನೀವು ಆರಿಸ್ಕೊಂಬಂದು घड्याಳ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತದಿಂದ ಆರಿಸ್ಕೊಂಬರ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಸತತನ ಸೇವೆ ಮಾಡ್ಲಕ್ ಯಾವತ್ತೂ ನಿಮ್ ಕೂಡ ಸಿದ್ಧದೇನ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ನಿಮ್ ಮನೆ ಮಗಳು ಬಂದಾಳ, ಅರ್ಶಿನ ಕುಂಕುಮ ಕೊಟ್ಟು ಹೆಂಗ ನೀವು ಮನೆ ಮಗಳಿಗೆ ಕಳಿಸ್ತೀರಿ, ಹಂಗ ಈ ಮತದಾನ ರೂಪದಾಗ ನೀವು ಅರ್ಶಿನ ಕುಂಕುಮ ಕೊಟ್ಟು ಕಳಿಸ್ತೀರ ಅಂತ ನನಗೆ ಆಸೆ. ಇಷ್ಟ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಜೈ ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
धन्यवाद मॅडम, अतिशय मार्मिक शब्दामध्ये आपले विचार व्यक्त केला. त्यानंतर आपले विचार व्यक्त करण्यासाठी संघाचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके नेते सुभाषदादा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ.